पश्चिम महाराष्ट्र राज्यातील अतिशय दुष्काळग्रस्त भाग. पाण्याच्या अभावाने त्रस्त झालेले गावकरी. याच काळात एक व्यक्ती संघर्ष करत नावारूपाला येतो आणि दुष्काळग्रस्त भागातील पाणी प्रश्न सोडवण्याचा निर्णय घेतो. स्वतः खेडापाड्यातून असल्याने उन्हाचे चटके सहन केल्याने लोकांना काय हवंय काय नको याची जाणीव या व्यक्तीला असते. स्वतः लोकांनीच यांना जिंकून आणण्यासाठी निधी पुरवला आणि सांगलीतील खानापूर आटपाडीमधून एक नोट एक वोटचे पहिले आमदार ठरले अनिल बाबर. आता हे एक नोट आणि एक वोट म्हणजे काय, गावकऱ्यांनी आमदार जिंकून आणण्यासाठीच पैसा का दिला, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. आज सकाळी बातमी आली, खानापूर आटपाडीचे पाणीदार आमदार अनिल बाबर यांचं आकस्मिक निधन झालं. यानंतर राजकीय नेत्यांनी दुःख व्यक्त केलं. वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अनिल बाबर यांच्या राजकीय प्रवासाचे वर्णन करताना सरपंच, झेडपी सदस्य, साखर कारखान्याचे अध्यक्ष ते आमदार असा करण्यात येतो. अशातच एक नोट आणि एक वोटचे पहिले आमदार म्हणून त्यांचा परिचय दिला जातो. बाबर यांचा प्रचंड जनसंपर्क व जिल्हा परिषद यासह पंचायत समितीच्या माध्यमातून ग्रामीण भागात केलेल्या कामामुळे एकोणीसशे नव्वद मध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे ते निवडून आले. या निवडणुकीत जनतेने त्यांना एक वोट आणि एक नोट देऊन विजयी केले होते. बहुधा महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असावा. त्यामुळे जनतेच्या मनावर आणि निधीवर निवडून आलेले आमदार अशी त्यांची या काळात ख्याती निर्माण झाली. ती अखेरपर्यंत कायम राहिली आहे. एक वोट आणि एक नोट म्हणजे काय ते देखील समजून घेऊया. एखाद्या मतदारसंघात लोकांनी ठरवलेला उमेदवार जिंकून येण्यासाठी लोकांकडूनच निधी गोळा केला जातो आणि हा निधी त्या उमेदवाराला दिला जातो. शक्यतो उमेदवाराकडे मनी अँड मसल्स पॉवर कमी असते, यामुळे आर्थिकदृष्ट्या उमेदवाराला मदत केली जाते आणि जनतेतून गोळा केलेल्या निधीतून प्रचार प्रसार केला जातो किंवा इतर कामे केली जातात. लोकांचं पाठबळ मिळाल्याने उमेदवाराच्या विजयाचा मार्गही सुकर होतो आणि लोकांनाही आपल्या मर्जीतील उमेदवार सत्तेत बसवता येतो. अशाच प्रकारे लोकांचं प्रेम मिळाल्यानंतर दुष्काळाची ओळख पुसून टाकण्यासाठी आमदार अनिल बाबर यांनी जायकवाडी प्रकल्पातून पाणी खेचून आणता येईल यासाठी प्रयत्न करत टेंभू योजना आणली. अनिल बाबर यांनी अनेक योजना मतदारसंघामध्ये राबवल्या. लोकांनी केलेलं प्रेम आपल्या कायम स्मरणात राहील आणि त्यातून उतराई होण्यासाठीच या भागातील माणूस उभा राहिला पाहिजे यासाठी टेंभू योजना मांडली असं आमदार बाबर नेहमीच म्हणत.